ओम श्री गुरुदेव दत्त. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो. दत्तभक्तांनो, आज आपण पाहणार आहोत अत्यंत महत्त्वाचा आणि सुस्पष्ट असा विषय. दत्तभक्तांनो, महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने दोन पंथामध्ये, दोन संप्रदायामध्ये दत्तप्रभूंना मानतात. पहिला संप्रदाय महानुभाव पंथ आणि दुसरा वारकरी संप्रदाय. दोन्ही दत्त मित्रांनो एकच आहेत, पण महानुभाव पंथ हा एकमुखी दत्ताला मानतो आणि वारकरी संप्रदाय हा तीनमुखी दत्ताला मानतो. तर ह्यामधला फरक काय आहे ते आज आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, आपण बघूया दत्त जन्माची कथा, तिथून आपण सुरुवात करूयात. तर महानुभाव पंथ याला मान्यता देतो की दत्तात्रय प्रभूंचा जन्म हा अत्री ऋषी आणि अनुसया माता यांच्यापासून झालेला आहे. तसंच वारकरी संप्रदाय पण हीच मान्यता देतो की दत्तात्रय प्रभूंचा जन्म अनुसया माता आणि अत्री ऋषीपासून झालेला आहे. तर मित्रांनो, मग दोन्हीमध्ये, दोन दत्तांमध्ये फरक कसा काय? दोन दत्त वेगवेगळे कसे काय? त्यांची मानण्याची पद्धत, त्यांची पूजाविधी, काय काय फरक काय आहे दोन्हीमध्ये नेमका, ते आपण आज यामध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, दत्त जयंती निमित्त मी हा विशेष एक व्हिडिओ बनवत आहे. जर तुम्हाला माहिती छान वाटली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि एक लाईक करा. लाईक केल्याने आम्हाला प्रेरणा मिळते पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी दत्त भक्तांनो, दोन्ही दत्त तर दोन्हींचे आईवडील माता पिता एकच आहेत, अनुसया माता आणि अत्री ऋषी. मग फरक काय आहे दोन्हीमध्ये? तर दोन्हीमध्ये महानुभाव पंथ एकमुखी दत्ताला मानतो आणि वारकरी संप्रदाय तीनमुखी दत्ताला मानतो. तर असं का? तर हेच आपण सुस्पष्टपणे जाणून घेऊया.
पहिले महानुभाव पंथापासून सुरुवात करतो. दत्तात्रय प्रभूंचा जन्म अनुसया माता आणि अत्री ऋषींपासून झाला. तर त्यांची मान्यता एक आहे की एकच देव आहे, एकच ब्रह्म आहे, ईश्वर म्हणजे एक आहे, ते अन्य नाही. आणि वारकरी संप्रदाय म्हणतो की तीनमुखी दत्त म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तिघांपासून त्यांचा जन्म झालेला आहे. ते तिघ एकरूप झाले तेव्हा त्यांचा अवतार कार्य सुरू झालं. तर मित्रांनो, तर मग सांगा मला, एकमुखी दत्त <clears throat> हे अनुसया मातेपासून आणि अत्रीपासून झालेले आणि त्रिमुखी दत्त पण अनुसया माता आणि अत्री ऋषीपासूनच झालेले आहेत. मग वारकरी पंथ हा काय म्हणतो की तीन मुख्य असून ते एकत्र आहेत, तिघे जण एकत्र आहेत, म्हणून ते एकत्वाला मान्यता देतात. आणि महानुभाव पंथ हा एकमुखी दत्ताला मानतो. दोघांची मानण्याची पद्धत किंवा पूजण्याची पद्धत एकच आहे, पण दोन्हीमध्ये भाव पण एकच आहे, पण पूजाविधी ही वेगवेगळी आहे. असो, तरी आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लाईव्ह जागृत देवस्थान तीनमुखी दत्ताचं आणि एकमुखी दत्ताचं दोन्हींचं पण लाईव्ह दर्शन घडवणार आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माहिती जर आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. ओम श्री गुरुदेव दत्त.